रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
रामनवमीनिमित्त संतोषी माता चौक परिसरातून भव्य भगवा बाईक रॅलीचं आयोजन. श्रीरामनवमी उत्सव समितीच्या वतीने रामनवमीनिमित्त धुळे शहरातील संतोषी माता चौक परिसरातून भव्य भगवा बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या भगवा बाईक रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येने तरुण तरुणी सहभागी झाल्याचं बघावयास मिळालंय. पारंपरिक वेशभूषेत महिलांचाही या बाईक रॅलीमध्ये सहभाग होता. धुळे शहरातील संतोषी माता चौक परिसरातून या भगवा बाईक रॅलीला प्रारंभ करण्यात आलाय. खासदार डॉक्टर सुभाष भामरे आणि अनुप अग्रवाल यांच्या हस्ते पूजा आरती करून या भगवा बाईक रॅलीला प्रारंभ करण्यात आलाय. रॅलीच्या अग्रभागी प्रभू श्रीरामांची मूर्ती, सजीव देखावा, वानरसेना आणि डीजेवर वाजणारी प्रभू श्रीरामांची गाणी अशा वातावरणामध्ये ही रॅली शहरातील मुख्य रस्त्यांवरून मार्गस्थ झाल्याचं पाहायला मिळालंय. विशेष म्हणजे या रॅलीमध्ये पुरुष आणि भगवे फेटाधारी महिला मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं बघावयास मिळालंय.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.